नमस्कार मित्रांनो, मी mukund khanore. मित्रांनो, commodity market च्या सातव्या पार्टमध्ये मी mukund khanore तुमचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण एक स्टोरी ऐकणार आहे, एक राजा आणि एक हत्तीची स्टोरी. त्याच्यावरनं तुम्हाला नक्कीच मोटिवेशन मिळेल मित्रांनो, की स्टॉक मार्केटमध्ये किंवा commodity market मध्ये कशा प्रकारे ट्रेड केले पाहिजे आणि आपण येणाऱ्या काळामध्ये यशस्वी व्हायचं असेल stock market किंवा commodity market मध्ये, तर आपण यशस्वी होण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी मित्रांनो ह्या स्टोरीमध्ये तुम्हाला कळणार आहे. मित्रांनो, एक राजा होता, त्याच्याकडे एक हत्ती होता. तो राजा मित्रांनो ज्यावेळेस पण त्या हत्तीला घेऊन युद्धाला निघायचा, युद्ध करायला निघायचा, तर तो राजा जो आहे तो युद्ध नेहमी जिंकायचा, युद्ध नेहमी जिंकायचा. आता एक दिवस काय होतं मित्रांनो, की हत्ती चालत चालत असतो आणि राजा पण त्याच्याबरोबर असतो. तर हत्तीचा जो पाय आहे एका दलदलीमध्ये अडकतो, एका दलदलीमध्ये हत्तीचा पाय अडकतो. रस्त्यावर ते चालत असतात आणि एक मध्ये दलदल येते मित्रांनो, जंगल असतं, जंगलात एक रस्ता असतो आणि त्या रस्त्यामध्ये एक दलदल येते आणि राजा जो असतो तो हत्तीच्या पाठीवरती असतो आणि त्या दलदलीमध्ये हत्तीचा पाय अडकतो. हत्तीचा पाय अडकल्यानंतर मित्रांनो तो हत्ती बाहेर यायचा पूर्णच्या पूर्ण प्रयत्न करत असतो, पण तो हत्ती काय बाहेर येत नाही. आणि राजाच्या शेवटी थोडी त्याला खेचू शकतो, कारण की तो मोठा हत्ती असतो. तर भरपूर जण त्याचा प्रयत्न करत असतात की म्हणजे बाकी पण लोक येतात, राजाचे सैनिक वगैरे सगळे येतात, त्या हत्तीला बाहेर काढायचा प्रयत्न करत असतात, पण तो काही केल्या मित्रांनो हत्ती बाहेर येत नाही. आता राजा टेन्शनमध्ये येतो की आता नक्की करायचं काय, या हत्तीला या दलदलमधनं कसं बाहेर काढायचं. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो ही असते की हत्ती जो आहे त्या दलदलमध्ये अजून अडकत अडकत चाललेला असतो. तर तिकडनं एक ऋषीमुनी चाललेले असतात, रस्त्यावरनं एक ऋषीमुनी चाललेले असतात. ते ऋषीमुनींना राजा सर्व कहाणी सांगतो की बाबा माझा हा हत्ती आहे, असं आहे तसं आहे, हा हत्ती माझ्यासाठी खूप प्रिय आहे, म्हणजे माझ्या जीवापेक्षा प्रिय आहे, पण हा सध्या याचे पाय असे अडकलेले आहेत, तर आम्ही काय केलं पाहिजे की या हत्तीला बाहेर कसं काढू आम्ही. तर ऋषीमुनी खूप विचार करतात, अर्धा तास पाऊण तास विचार करतात आणि विचार केल्यानंतर ते राजाला एक सांगतात, आयडिया देतात की तुम्ही आता एक घोषणा करा पूर्ण सगळीकडे की आता आपल्याला युद्धाला जायचं आहे. आपल्या देशा म्हणजे आपल्या राज्यावरती एकानी, एक बाजूच्या राज्यानी किंवा कुठल्याही राज्यानी एक हमला केलेला आहे आणि त्या हमल्याच्या जबाबमध्ये आपल्याला त्या राज्याबरोबर युद्ध करायचं आहे, ही तुम्ही दवंडी पेटवा. तर राजा बोलतो की ही दवंडी पेटवून नक्की काय होणार आहे, तो जो हत्ती आहे तो थोडी ना बाहेर निघणार आहे. ऋषीमुनी बोलतात की मी जसं सांगितलं तसे तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि ऋषीमुनी पुढे जातात आणि अचानक अदृश्य होऊन जातात.
रस्त्यामध्ये पुढे गेल्यानंतर आता राजा काय करतो, सेम काम करतो, दवंडी पिटवतो सगळीकडे की आपल्याला आपल्या राज्यावरती एका राज्याने एक हमला केलेला आहे आणि त्या हमल्याच्या वरती आपल्याला त्यांना जबाब द्यायचा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आता युद्ध करावं लागणार आहे. हे पूर्णच्या पूर्ण दवंडी पेटवल्यानंतर मित्रांनो राजाला ते जो हत्ती असतो त्याला पण ती गोष्ट कळून जाते की बाबा आता आपल्याला युद्धासाठी जायचं आहे. जसं त्याला कळतं हत्तीला युद्धासाठी आपल्याला जायचं आहे, त्याच्यामध्ये एक अचानक मोठ्या प्रमाणामध्ये ताकद येते, एक जोरात मोठ्या प्रमाणात ताकद येते आणि त्या ताकदच्या नुसार तो जोरात हत्ती प्रयत्न करतो त्या दलदलीतनं बाहेर यायचा. आणि जसा जोरात प्रयत्न करतो मित्रांनो दलदलीतनं बाहेर यायचा, तसा जोरात तो हत्ती दलदलीतनं पाय बाहेर काढतो आणि हत्ती जो असतो मित्रांनो त्या दलदलीतनं बाहेर येतो. मित्रांनो ह्याच्यामध्ये शिकण्यासारखं काय आहे, मॉरल ऑफ the story हीच आहे मित्रांनो. आपण काय करतो, एक ट्रेड लॉस झाला, दोन ट्रेड लॉस झाला तर मित्रांनो आपण डिमोटिव्ह होऊन जातो, आपल्यामध्ये एक नैराश्य येतं, नैराश्य येतं. तसं नैराश्य नाही यायला पाहिजे. प्रत्येक वेळेस मित्रांनो आपला लॉस जरी झाला तरी पण आपल्या मित्रांनो चैतन्य राहायला पाहिजे आपल्या अंगामध्ये, आणि प्रॉफिट झाला तरी पण आपल्या अंगामध्ये चैतन्य राहायला पाहिजे मित्रांनो. लॉस झाला तर जास्त तुम्ही डिमोटिव्ह होऊ नका आणि प्रॉफिट झाला तर मोठ्याच्या मोठ्या पार्ट्या तुम्ही करू नका, किंवा एकदमच मोठं तुमचं चैतन्य आलं की आता मी अरब कमवेल, खरबो कमवेल, भले 10,000 प्रॉफिट केला असेल तर आपण विचार करतो करोडपतीच्या गोष्टी करायला लागतो, तर असं पण करू नका मित्रांनो. एकदम ओव्हर एक्साइट पण होऊ नका आणि लॉस झाल्यावरती एकदम तुम्ही डिमोटिव्ह पण होऊ नका, मध्ये राहा, मध्ये. कारण की मित्रांनो ओव्हर थिंकिंग करणं पण खूप म्हणजे ओव्हर थिंकिंग करणं पण खूप घातक आहे आणि विचार न करणं मित्रांनो, विचार न करता पण सर्व गोष्टी करणं ते पण खूप घातक आहे. म्हणून आपल्याला मिडलमध्ये राहायचं आहे. कशामध्ये राहायचं आहे? मिडलमध्ये राहायचं आहे. तर इथं मला मित्रांनो तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, commodity market असू दे किंवा इक्विटी मार्केट असू दे, एक दोन ट्रेडमध्ये तुम्हाला लॉस झाला तर लगेच नैराश्य आणू नका. कमीत कमी 10 ट्रेड करा आणि प्रॉपर स्ट्रॅटर्जीने काम करा. तुम्ही स्ट्रॅटर्जी, पहिली गोष्ट तुमच्याकडे स्ट्रॅटर्जी असली पाहिजे. commodity market असू दे, इक्विटी मार्केट असू दे, कुठलंही मार्केट असू दे, तुम्हाला प्रॉपर स्ट्रॅटर्जी पाहिजे, प्रॉपर नॉलेज पाहिजे आणि प्रॉपर सर्व stock market असू दे किंवा commodity market असू दे, प्रॉपर तुमच्याकडे अभ्यास असला पाहिजे, त्याचे काही सेटअप तुमच्याकडे पाहिजे, तरच तुम्ही stock market असू दे किंवा commodity market असू दे तुम्ही प्रॉफिट करू शकता. एक दोन ट्रेडमध्ये लॉस झाला तर लगेच नैराश्य आणू नका, कमीत कमी 10 ट्रेड करा. 10 ट्रेड केल्यानंतर मित्रांनो तुमचे 7 ते 8 ट्रेड मित्रांनो हे प्रॉफिटवाले झाले पाहिजे. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही एक चांगले यशस्वी ट्रेडर आणि गुंतवणूकदार 100% बनू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचा. आणि हेच तुम्हाला मी गोष्ट सांगतोय मित्रांनो, जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली हत्तीची गोष्ट मित्रांनो, जसं त्याच्यामध्ये एक चैतन्य आलं सर्व गोष्टी करण्यासाठी, तसा एक तुमचा पण कुठला तरी गोल असला पाहिजे मित्रांनो, कुठलाही गोल असला पाहिजे.
भले तुमचा गोल समजा मर्सिडीज गाडी असून दे किंवा कुठली एक मोठं घर असून दे मुंबईमध्ये, एक गोल असला पाहिजे मित्रांनो. त्या गोलवरतीच आपण मित्रांनो काम करायला लागलो पाहिजे. तर मित्रांनो ध्येय असेल मित्रांनो तर आपल्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची एक एनर्जी आलेली असते आपल्या अंगामध्ये आणि तरच मित्रांनो, आणि एनर्जी आल्यानंतर मित्रांनो आपला कॉन्फिडन्स पण वाढतो आणि कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मित्रांनो आपण काम पण एकदम परफेक्ट करायला लागतो. तर मित्रांनो एक गोल असणं नेहमीच चांगलं असतं, प्रत्येकाचा एक गोल असला पाहिजे. तर मित्रांनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवांना पोहोचवा आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.